नमस्कार सर, मी अरुण अनपट, राहणार धामणगाव, जिल्हा जालना. हा जो प्लॉट आहे हा संतोष सरांच्या मार्गदर्शनाखाली आणलेला आहे, वाळूचे संतोष धुमाळ म्हणून. तर याला आपण निमेटोडसाठी ॲलोमॅजिक दिलेलं आहे. हे दाखवा तुम्ही प्लॉट, दाखवतो तुम्हाला मी. हे पहा, याला आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणलेला आहे. पहा, याला सुरुवातीला आपण निमेटोडसाठी ॲलोमॅजिक दिलेलं आहे. हे पहा, खूप छान पद्धतीने आम्हाला एक पेरू पण सापडला. पेरू दाखव का? हे बघा सर, कुठं कुठं मुळं कुठं मुळं अशी पेरू लागलेली पहा. आपण याला बेसल डोस एक नऊ चोवीस चोवीस आणि I C L कंपनीचं पॉलिसल्फेट दिलेलं आहे. तेवढ्यावरच असं क्वालिटी सरी. हे बघा, हे बघा सर, तरी आपण बंद शेड्यूल नाही वापरेल सरांचं, तर इथून पुढं वापरणार आहे. स्टेरे वगैरे ते त्यांचं सांगणार ते मला. हे बघा सर पेरू, असे झाडं झालेले, असे झाडं झालेले पहा सर. हे पहा, सगळं पाहू शकता तुम्ही, सारखं प्लॉट आहे. याला निमेटोडचे झाड दिसले ते मला तुरळक, पण मग आता नाही दिसन सर.
याला फक्त सर आज आपल्याला पॅसोलोमॅशल द्यायचं आहे फक्त. धन्यवाद सर.